रस्ते विकास महामंडळात कार्यकारी अभियंता पदावरती असणाऱ्या महिलेनं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून आपल्या शेतात विहीर घेण्याच्या नावाखाली 3 लाख रुपयांचं अनुदान लाटल्याचा प्रकार सध्या उघडकीस आलाय. पाहूयात हे प्रकरण नेमकं आहे काय.
यांचं प्रकरण काय होतं, काय नेमकी ही घटना आहे आणि काय त्या संबंधित सध्या कारवाई सुरू आहे?
ग्रामपंचायत छडवेल पकरून येथे 2015 साली ग्रामसभेच्या ठरावानुसार श्रीमती वर्षा पवार यांच्या नावे विहीर मंजूर करण्यात आलेली होती. सदर प्रकरणी 2015 साली जो ग्रामसभेचा ठराव झालेला होता त्या ठरावास त्या लाभार्थ्याची निवड करण्यात आली. त्याकरिता 2017मध्ये तत्कालीन गट विकास अधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यता दिली होती आणि सदर काम पूर्ण झालेलं होतं. यामध्ये अकुशल कामावरती जवळपास 1,46,000 आणि कुशल कामावरती 1,37,000 इतका खर्च करण्यात आलेला होता. सदर कामावरती झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पंचायत समिती साक्री येथील विस्तार अधिकारी यांनी एक चौकशी केलेली आहे आणि या प्रकरणी आत्ताच झालेल्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचना उपस्थित करण्यात आलेली होती. त्या प्रकरणी शासनास अहवाल सादर करण्यात आलेला आहे.
सर, ते वर्षा पवार यांनी शासकीय अनुदान लाटल्याचा जो काही प्रकार उघडकीस आला होता, नेमकं काय ते प्रकरण आहे आणि आपण कशा पद्धतीने पाठपुरावा केला आहे?
सर, साधारणतः 2021 साली आम्हाला जेव्हा कळलं की वर्षा जीवन पवार हे कार्यकारी अभियंता असताना नाशिक या ठिकाणी त्यांनी सिंचन विहीर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर हे त्यांच्या जागेवर मंजूर करून घेतलेली आहे. त्यांचे वडिलांच्या मार्फत दबाव टाकून अत्यंत गैरप्रकाराने ही सिंचन विहीर मंजूर झाली. शासकीय पदावर असताना कुठल्याही व्यक्तीला शासकीय अनुदान लाटण्याचं काही कारण नसताना त्या व्यक्तीने 3 लाखाची ही सिंचन विहीर मंजूर करून घेतली. करत असताना तिने जे काही अर्ज वगैरे केलेले आहेत, तो जो काही महाराष्ट्र ग्रामीण हमी योजनेअंतर्गत जो काही अर्ज आहे त्याच्यावर तिने स्वाक्षऱ्या केल्या नसतानाही संबंधित यंत्रणेने दबावापोटी तो अर्ज तिचा मंजूर केला. मंजूर केल्यानंतर तिच्या खात्यावर जवळपास 3 लाखाच्या जवळपास रक्कम अदा करण्यात आली आणि त्याच्यानंतर 3 वर्षे त्या रकमेचा पूर्णतः लाभ घेतल्यानंतर जेव्हा तक्रार करते, हे तक्रार करत आहेत आणि ते हे प्रकरण उघडकीस येईल म्हणून त्यावेळेस तिने फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे परत केले आणि परत करताना तिने सांगितलं की हे पैसे नजरचुकीने माझ्या अकाउंटला आलेले आहेत म्हणून.